हा बाबा, एकदा एकदा माईक सुरू करा, आवाज येतून राहिला पण चित्र कट होऊन राहिलं. हॅलो, हा बोला एकदा. हा हा, ओके ओके बाबा, Clear clear.
हा बोला sir.
Hello alpha beta gamma, network is clear.
okay.
<laughs> हा जमलं जमलं आता, ओके.
वायफाय नेट चालू आहे वरती. चलून चिरतो आता. तर बघा आता.
हो, आता all clear.
Okay.
Super duper hit. आता आता काय अडचण नाही.
हा सर.
हा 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 बाबा, आता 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 आपण पुन्हा सुरू करू, म्हणजे सुरुवातीपासून सुरू.
येस.
शुरू से शुरू करते हैं. बाबा, असंख्य मुलांच्या मनामध्ये तेच प्रश्न आहे की नाशिकच्या आंदोलनाचं फलित काय?
तर सगळ्यात पहिली गोष्ट मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी नाशिकमध्ये जे मुलं उपस्थित झाले त्या प्लॅनिंग केलं होतं. नाशिक लांब तरी देखील एवढी मोठी धाडस त्या ठिकाणी करणं एवढी सोपी गोष्ट नव्हती. 1, 2, 100, 50 लोक ठीक आहेत, पण इथं हजारोच्या संख्येचं आपण स्वप्न बघून त्या नाशिक नगरीमध्ये आपण गेलो होतो की हजारो प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि कुठेतरी एक समाधानकारक आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना कुठेतरी प्राप्त होईल ही भावना मनामध्ये ठेवून वाटचाल करत असताना त्या ठिकाणची जी परिस्थिती पाहता की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संख्याबळ जे अपेक्षित होतं ते त्या ठिकाणी कुठं प्राप्त झालेलं आपल्याला दिसलं नाही. तरी देखील जे माझे लढवे जे प्रशिक्षणार्थी आहेत त्याच्यामध्ये मी प्रामुख्याने 8 जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचं खूप मनापासून कौतुक करतो की त्यांनी एवढे मोठं धाडस त्या ठिकाणी दाखवलं गेलं, त्यांचं मनापासून कौतुकच करतो. त्यांचं जे उपस्थित होते त्यांचंही मनापासून सगळ्यांचं कौतुक करतो आणि जे चॅनलवाले जे उपस्थित होते त्यांचं देखील मी मनापासून कौतुक करतो की ह्या सगळ्या गोष्टी पाहता आपण ज्या अनुषंगाने जेवढ्या ताकदीने हा लढा लढण्याचा प्रयत्न केला, ज्या नगरीमध्ये आपल्याला अपेक्षित फळ प्राप्त पाहिजे होतं त्या ठिकाणी आपलं दुर्भाग्य असं की 4 तारखेला आचारसंहिता संध्याकाळी सरप्राईजमध्ये त्या ठिकाणी 12 तारीख किंवा 15 तारखेच्या पुढे आचारसंहिता पडणार होती, पण अचानक त्या ठिकाणी आचारसंहिता पडली गेली. मी 1 तारखेला जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आंदोलन होतं किंवा मोर्चा होता तर त्याच्यावरती जर बघितलं तर त्याचा इफेक्ट सरकारवरती पडेल आणि हे कुठेतरी आंदोलन पुढे जाईल आचार्य सर पुढे जाईल ही भावना मनामध्ये ठेवून आपण हे प्लॅनिंग केलं होतं.
हा
प्री प्लॅनिंग करत असताना खूप चांगल्या पद्धतीने नियोजन त्या ठिकाणी होतं, जेणेकरून आपण त्या ठिकाणी GRच्या जवळ जाऊन परत आपल्याला त्या ठिकाणी थांबण्याचा योग त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे सर.
बाबा, नाशिकला एवढं मोठं आंदोलन, एवढं मोठं नियोजन, किती विद्यार्थी येण्याची तुम्हाला असं वाटलं की येतील, किती आले?
मी 10,000 मुलांचं प्लॅनिंग त्या ठिकाणी ठेवलं होतं की 10,000 मुलं त्या ठिकाणी अपेक्षित असतील. म्हणजे पर डे दिवसाला कमीत कमी म्हणजे नाही जरी काय म्हणलं तरी एक 5 ते 7 क्विंटलच्या पुढे तांदूळ त्या ठिकाणी लागायला पाहिजे होतं. आणि त्या पद्धतीचं नियोजन करून मी त्या ठिकाणी गेलो होतो. जात असताना मी 2 टन तांदूळ सोबत घेतलं होतं की जेणेकरून आपल्याला या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने 2-3 दिवस झाल्यानंतर जसे वाढतील त्या त्या पद्धतीची पूर्ण प्री प्लॅनिंग परफेक्ट नियोजन त्या ठिकाणी आपण केलं होतं. जाताना 1.5-2 लाख रुपयाचा माल भरला होता आपण. त्या ठिकाणी गेल्यानंतर परत अजून माल त्या ठिकाणी घेतला गेला. असं अनेक गोष्टी. आणि ज्या ठिकाणी मुलं राहतात त्यांच्यासाठी आपण स्वतंत्र व्यवस्था त्या ठिकाणी केली होती. जे अनपेक्षित होते की ते शक्यच नव्हतं की बाबा त्या पद्धतीने आपल्याला होऊन जाईल किंवा तशा पद्धतीनं काही रेस्ट हाऊसमध्ये मुलांची व्यवस्था केली होती. काही मुलं गाडगे महाराज धर्मशाळा त्या ठिकाणी होती, तिथं व्यवस्था केली होती.
हो.
त्यानंतर स्वामीनारायण, लक्ष्मीनारायण, खूप सुंदर लक्ष्मीनारायण खूप मोठा हॉल होता, त्या ठिकाणी केली होती.
अच्छा. हां.
जनार्दन स्वामी महाराज या ठिकाणी आपण ऑलरेडी 4 तारखेला हॉल बुक केला होता.
हां.
त्याचं पर डे 35,000 भाडं होतं. त्या ठिकाणी आपण हॉलची व्यवस्था केली होती. म्हणजे जेवढ्या व्यवस्था काय करायच्या माझ्याकडून होत्या तेवढ्या सगळ्या व्यवस्था मी त्या ठिकाणी केल्या होत्या सर.
होय, बरोबर बाबा. हे सगळं नियोजन कसं बसवलं? मीडिया असेल तिची, कारण की हे प्रयत्न.
हे सगळं नियोजन साहेब.